नमस्कार. बिकट परिस्थितीत प्रेमाची साथ, तर कधी पाठीवरील शाबासकीचा हात, कधी कौतुकाचे गोड शब्द, तर कधी हातावर बसणारा छडीचा मार. छडी लागे छमछम, विद्या येई घमघम. अशाच पद्धतीनं आपल्याकडे आज नवदुर्गाच्या निमित्ताने मॅडम एक आलेले आहेत. पृथ्वी पब्लिक स्कूल आणि रॉयल अकॅडमीच्या अधीक्षिका तांदे मॅडम आज आपल्याला भेट द्यायला आलेले आहेत. नमस्कार मॅडम. आज नवरात्रीचा पाचवा दिवस आणि तुम्ही व्हाईट ड्रेस घातलेला आहे, खूप छान दिसता. मॅडम, आज या निमित्ताने आपली थोडक्यात ओळख करून द्या. तुम्ही तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मी तांदळे. मी रॉयल अकॅडमी व पृथ्वी पब्लिक स्कूल खंडेराजुरी येथे अधीक्षिका या पदावरती काम करते.
बरं, किती वर्ष झालं तुम्ही इथं काम करताय?
4 वर्ष झालं मला, मी इथं काम करते.
ओके. मॅडम, लेडीज हॉस्टेलमध्ये तुम्ही काम करत असताना, लेडीज हॉस्टेल म्हणजे तशी जबाबदारीची काम आहे, जबाबदारीचं काम आहे. तर हे काम करीत असताना मुलांची मुलींची काळजी घेत असताना तर तुम्हाला वेगवेगळ्या उपाययोजना कराव्या लागत असतील. समजा मुली आता हॉस्टेल म्हटलं की मुली थोड्याशा सुरुवातीला नर्वस असतात किंवा होमसिक असतात सुरुवातीला आल्याबरोबर, तर त्यावेळेला तुम्ही ते कशा पद्धतीने हँडल करता?
मी स्वतः MSW आहे. मी स्वतः काउन्सिलिंग करतो, मोटिवेट करतो व वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेऊन त्यांना रमवण्याचा प्रयत्न करतो.
ओके, म्हणजे अगदी वैयक्तिकरित्या तुम्ही त्यांच्याकडे स्वतः लक्ष देता. खूप छान. हॉस्टेल म्हटलं की थोडंसं शिक्षण, निवासी शिक्षण असतं, तर त्यासाठी कसं असतं की पहिल्यांदा हॉस्टेल छान असलं पाहिजे, त्याचबरोबर जेवणही चांगलं असलं पाहिजे. तर तुमचे जेवणाचे जे आहे, हॉस्टेलच्या जेवणाची, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
आपल्या इथं व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही प्रकारचे जेवण असतं. त्यानंतर रोजच्या जेवणामध्ये कडधान्य असतात, तसेच पालेभाजी पण असतात. आणि आपल्या इथं वेगवेगळे आपण इथं वेगवेगळे सण पण साजरा करतो. म्हणजे गुलाबजाम असू दे, पोळ्या असू दे, फ्रूट सॅलेड्स, वेगवेगळ्या प्रकारचे जेवणही आपल्या इथं सणानुसार होतात.
अरे वा, छान. म्हणजे विद्यार्थ्यांना, तुमच्या मुलींना हॉस्टेलच्या वगैरे अगदी सणाच्या पुरणपोळ्याही दिल्या जातात.
हां. हो.
ओके, छान. गुलाबजाम, फ्रूटखंड, म्हणजे छान वाटतं, म्हणजे मुलांना पण छान वाटतं.
आणि आणि टेस्टिंगलाही स्वतः पहिला मी जाते, टेस्टिंग करते, मगच मुलांना जेवण दिलं जातं.
ओके. छान. म्हणजे तुम्ही स्वतः टेस्ट करूनच मुलांना दिलं जातं. खूप छान. तर ह्या पद्धतीनं तुम्ही आरोग्याची काळजी घेताय, जेवणाची काळजी घेताय. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर एखादी मुलगी आजारी पडली किंवा काय आहे, म्हणजे तुमची हॉस्पिटलची काय सोय आहे?
आपल्या इथं मुली आजारी जर पडल्या तर डॉक्टरांची व्हिजिटही असते. आपण त्या डॉक्टरांना पण दाखवतो आणि आपण बाहेर बाहेर पण म्हणजे जास्त काय वाटलं असं आपण बाहेरही दुसऱ्या डॉक्टरांना पण दाखवतो. पालकांच्या संमतीनुसार हे सगळं होतं. पालकांनाही सांगितलं जातं आणि मुलांचा फीडबॅकही घेतला जातो.
ओके, म्हणजे तुम्ही आरोग्याचीही काळजी छान पद्धतीने घेता. बरं, शारीरिक क्षमता कशा आहेत विद्यार्थ्यांच्या तुमच्या इथल्या?
म्हणजे जर तुम्ही PT वगैरे घेत असाल तर हे प्रमाण थोडक्यात कमी असणार आहे, आजारी पडण्याचं प्रमाण कमी असणार आहे.
कमी.
ठीक आहे. मुलींच्यासाठी असं काही योगा किंवा काय हे असतं का?
हो, आहे.
योगा
योगासने आहेत. परत आपल्या इथं ऑब्स्टॅकल होतं, ट्रेकिंगला डोंगरावरतीही घेऊन जातात.
घेऊन जातात. ओके, म्हणजे ट्रेकिंग हे सगळं तुमच्याकडे करून घेतलं जातं.
हो.
खूप छान मॅडम, तुम्ही जे हॉस्टेलचं काम करताय, मुलींच्यासाठी एवढं तुम्ही आई म्हणून काळजी घेताय, तर कोणतेही पालक मुलींचे निर्धास्त राहण्यास काही हरकत नाही. तुमच्याकडे आम्ही पाहिली मगापासून सुरक्षितता खूप छान आहे. आणि त्यांना भेटायचं असेल तर कशी पद्धत आहे?
आपण ॲडमिशन घेत्या वेळेला त्यांच्याकडून फॅमिली फोटो मागून घेतो आणि फॅमिली फोटोमध्ये जे फोटो असतात, म्हणजे त्यांचे मेंबर्स असतात, त्यांनाच आपण फक्त भेटण्यासाठी परवानगी आहे आपली.
फॅमिली परवानगी. जर त्याच्या व्यतिरिक्त जर कोण आलं तर तुम्ही भेट
आपण त्यांच्या फोटोबद्दल आपण इन्क्वायरी केली जाते पालकांना आणि आपण बाहेरच्या पालकांना कोणाला भेटू दिलं जात नाही.
ओके, म्हणजे तुमच्याकडे खूप छान सुरक्षितता आहे, म्हणजे मुलींना बाहेरच्या कोणालाही भेटू दिलं जात नाही पालकांच्या व्यतिरिक्त. आत्ताची ही काळाची गरज आहे. तर मॅडम खूप छान की तुम्ही इथे आलात आणि तुमच्या हॉस्टेलबद्दल, तुमच्या शाळेबद्दल खूप चांगल्या पद्धतीनं माहिती दिली. लेडीज हॉस्टेलला म्हणजे लेडीजना, मुलींना इथं घालायला काहीच हरकत नाही, इतकी छान सुरक्षितता मला वाटली. तर ह्या निमित्तानं तुमची ओळख झाली. इथं आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.